दंडवत प्रणाम. महानुभाव पंथातील अज्ञान व अंधश्रद्धा या व्हिडिओचे दोन भाग आपण प्रसारित केले. या दोन भागावर आपण चर्चा विमर्श केला. त्यामधील बऱ्याच लोकांनी काहीतरी नकारात्मक कमेंट केले, बऱ्याच मॅक्झिमम लोकांनी सकारात्मक कमेंट केले. मला वाटतं ज्याचा त्याचा तो ज्ञानाचा विषय असू शकतो, त्या ज्याच्या त्याच्या बुद्धीच्या पातळीचा विषय असू शकतो तो. ज्यांनी श्री चक्रधर स्वामी अभ्यासला असेल, ऐतिहासिक पुस्तकं वाचली असेल, इसवी सन अकराशे बाराशे तेराशेमध्ये आपल्या महाराष्ट्राचा भारताचा इतिहास वाचला असेल, कदाचित त्या मंडळींनी माझ्या बोलण्याचा अर्थ तो सकारात्मक घेतला असेल. पण ज्यांना अभ्यासा पुस्तकं वाचली नसेल, ज्यांनी अभ्यासच केला नसेल, पण काहीतरी त्यांच्यावर कोणत्या तरी साधू संतांचा प्रभाव असेल किंवा त्यांनी परंपरेप्रमाणे आपल्या परमेश्वराबद्दल जे ऐकून असेल त्याप्रमाणे त्यांना कदाचित राग आला असेल. स्वाभाविकच आहे, आपण त्यांना पण दोष देत नाही. मानवाचा गुणधर्म आहे, कोणी आपल्या धर्माबद्दल पंथाबद्दल बोललं तर ते चिडणारच. त्यामध्ये थोडाफार अज्ञान आहे. त्यांनी जर खोलात शिरला आणि सखोल जर अभ्यास केला तर त्यांनी तशी कमेंट केली नसती. कदाचित त्याच्या पाठीमागे त्यांचं अज्ञान आहे, पण ते सुधारेल. ते काही सुधारण्याजोगती बाब आहे, ती काही एकदम <clears throat> कोणाला वार करणारी नाही आहे. त्यामध्ये बऱ्यापैकी खूप चांगल्या चांगल्या लोकांनी मला चांगले कमेंट केले आहे. त्यामध्ये <clears throat> तुम्ही श्री लावत जा, चक्रधर स्वामीला फक्त श्री लावत जा, नाही तर तुम्हाला नाव घेण्याचा अधिकार नाही, असं पण म्हटलं गेलं आहे. श्री श्रीमती हे आपण पुरुषांना लावत असतो. जे मानवा मानव जातीमध्ये जन्माला आले त्यांना श्री श्रीमती लावत असतो. आपण एक त्यांना मानसन्मानाने बोलण्यासाठीच लावत होतो. आपण सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी म्हणत असतो. पण असं काही त्याच्यामध्ये वाईट वाटण्याजोगं नाही आहे. श्री हा शब्द कंटिन्यू लावलाच पाहिजे किंवा बोलताना आपण चक्रधर स्वामी चक्रधर स्वामी म्हणतो, तर असा काही त्यामध्ये एकेरी उल्लेख केला असा त्याचा अर्थ होत नाही. पण ज्याचा त्याचा अर्थ काढण्याचा, विचार करण्याचा बौद्धिक क्षमतेनुसार त्याचा त्याचा त्या पद्धतीने तो अर्थ लावू शकतो. त्याबद्दल आपण त्यांना पण काही बोलणार नाही असं काही. त्यानंतर अनिराज बाबा कपाटे यांची एक कमेंट आलेली आहे मला. बंधूंना सर्वज्ञ श्री स्वामी श्री चक्रधर महाराज यांनी जीवाला उद्धार करण्याचं व्यसन स्वीकारले. अगदी बरोबर आहे बाबा. बाबांचा अभ्यास भरपूर मोठ्या प्रमाणात आहे. बाबांचं खूप मोठं महानुभाव पंथासाठी त्याग केलेला आहे, त्यांनी खूप मोठं समर्पण केलेलं आहे, खूप मोठा गाढा अभ्यासक आहे. आपण त्यांच्यापुढे काहीच नाही. <clears throat> Shri Chakradhar स्वामींनी जीवाचा उद्धार करण्याचंच व्यसन केलं आणि त्यांनी जीवजंतू जे जीव आहे, मनुष्य मनुष्य असो, पशु असो, प्राणी असो, यांना त्यांचं जीवन कसं कशा प्रकारे जगता येईल, आनंदमय जगता येईल, त्यासाठीच त्यांनी प्रयत्न केलेला आहे आणि त्याबाबत मी <coughs> सहमत पण आहे. आणि त्यांनी जे म्हटलं आहे की आपण कर्म करायला पाहिजे, फळाची अपेक्षा करायला नको, हे तर गीतेमध्येच म्हटलं आहे. श्री श्रीकृष्ण आपले जे कृष्ण आहे, श्रीकृष्ण महाराज यांनी अर्जुनांना उपदेश केला आहे, तू तुझं कर्म कर, ज्या ठिकाणी तू काम करतोस ते काम तू प्रामाणिकपणे कर, त्या कर्माची अपेक्षा करू नको. हे तर आपल्याला गीतेमध्येच उपदेश दिला आहे. बाबांचा पण धन्यवाद, दंडवत. त्यानंतर काही तुम्ही म्हणता विशेष फक्त वंदनीय आहे, पण स्वामींनी आपल्याला ती सेवा दिली आहे. अर्थातच विशेष वंदनीयच आहे आणि त्याला आपण वंदन करूनच त्या त्यावेळेस स्वामींनी जी कृतिशील लीळा केली ती आठवायची असते आणि ती आठवून आपण आत्मसात करायचं असते, आपल्या जीवनामध्ये आचरण करायचं असते आणि पुढे आपण आपल्या जीवनात त्याचा सदुपयोग करून घ्यायचा असते. ते पण ठीक आहे. बऱ्याच असे काही मनाला लावून घेणारे कमेंट नाही आहे. चार पाच लोक असतातच, विरोधाला विरोध करायचं म्हणून विरोध करतात, असं काही नाही. <clears throat> काहींनी एक हेमंत हेमंत म्हणून आहे, त्यांनी एक कमेंट केली आहे, महानुभाव पंथ आहे दादा दंडवत, महानुभाव पंथ आहे धर्म नाही. पंथ, महानुभाव पंथ म्हणजे आपला एक मार्ग आहे, आपल्याला दाखवलेला एक दिशा, मार्ग. आणि आपण धर्म हिंदू धर्म आहे आणि हिंदू धर्म आपला धर्म धर्म महानुभाव पंथ धर्म हा सिमिलरच वर्ड आहे. याच्यामध्ये काही वेगळं म म्हणजे धर्म म्हटल्यानं काहीतरी चुकीचा संदेश जातो आणि महानुभाव पंथ म्हणल्याने काहीतरी वेगळा अर्थ निघतो. दोघाचा अर्थ जवळपास सारखाच आहे. कदाचित त्यांनी एक चूक त्यामध्ये दाखवून देण्याचा प्रयत्न केला असेल, त्यामध्ये काही अर्थ काही वेगळा निघत नाही. त्यानंतर डॉक्टर आकाशकर सर आहे, यांनी खूप चांगल्या प्रकारे कमेंट केलेली आहे. सखोल मला वाटते त्यांचा चांगला अभ्यास असेल या विषयावर, त्यांनी अभ्यास पूर्णच ती कमेंट केलेली आहे की ती महान महानुभाव पंथाचा इतिहास ग्रंथ जर वाचला आणि आपण जर आपलं वाचन जर वाढवलं तर तेराव्या शतकाच्या सुरुवातीस मुघलांचे राज्य महाराष्ट्रात अस्तित्वात आले. म्हणजे अस्तित्वात येत होते, त्यांचा मुघलांचा प्रभाव चालू होता. जरी पंधराशे छप्पनमध्ये आपल्या इथे बाबर आला होता आणि संपूर्ण दक्षिण आशियामध्ये मुघलांचं साम्राज्य काबीज झालं, त्यांना ताब्यात आलं होतं, त्यांच्यावर त्यांना <clears throat> संस्थानं जिंकून घेतले होते. तर त्यावेळेस कदाचित आपल्या महानुभाव पंथातील साध्वी स्त्रियांच्या सुरक्षेसाठी काळे कपडे वस्त्र परिधान करण्याचा निर्णय तत्कालीन महंतांनी तत्कालीन परिस्थिती पाहून घेतला असेल. अगदी बरोबर आहे. आणि विसव्या शतकानंतर आपल्या महंतांनी गुलाबी वस्त्र, श्वेत वस्त्र वगैरे स्वीकारण्याचा पायंडा पडला आणि तो पुढे भविष्यात तसाच चालू राहिला. अगदी बरोबर आहे. मी पण त्या बाबतीत थोडाफार अभ्यास केला. मी या विषयावर पुढे बोलणारच आहे.
त्यानंतर जगदीश इंगोले यांनी एक कमेंट केली होती की पुरुष पांढरा किंवा गुलाबी रंगचे कपडे परिधान करतात, पण स्त्रिया काळे रंगाचे कपडे परिधान का करतात? आताच डॉक्टर साहेबांनी आपल्याला सांगितलं, त्याला सिमिलर आहे, मी पुढे बोलणारच आहे. चांगला प्रश्न विचारलेला आहे, असे प्रश्न विचारायला पाहिजे. त्यानंतर एक धीरज चौधरी म्हणून त्यांनी कमेंट केलेली आहे की सध्या तरुण व्यक्तींनी दिशा घेतली हे मी स्टेटसवर पाहिले आहे. माझा एक प्रश्न आहे, संसारात राहून ईश्वर प्राप्तीचे प्रयत्न करणारे संत, उदाहरण दिले आहे त्यांनी तुकाराम महाराज, एकनाथ महाराज, याशिवाय अनेक दत्त उपासक आहे. संत यांनी संसारातून परमार्ग साधला <clears throat> कारण ते फार अवघड आहे. माझ्या संपर्कात असे व्यक्ती मी पाहिले आहे जे दीक्षा घेऊन शेवटी संसारात आले व घरीच देहत्याग केला. तुकाराम महाराजांना सुद्धा दत्तदर्शन घडले आहे. मग त्यांनी मग महानुभाव पंथामध्ये संसाराचा त्याग कर असा उपदेश नाही केला, त्यामुळे या पंथातील काही गोष्टी न पटणार आहे. त्यामध्ये कसं आहे चौधरी साहेब, आपले श्री चक्रधर स्वामी जेव्हा गुजरातवरून महाराष्ट्रामध्ये आले त्यांना काहीच कमी नव्हते. ते राजघराण्याचे होते, ते परमेश्वर होते, ते सर्वज्ञ होते. त्यांना बाहेर लोकांच्या मनात काय ते कळत होतं, अंतर्मनात काय ते पण कळत होतं. परंतु त्यांनी स्वतः कृतिशील लीळेमधून कृतिशील लीळेमधून आपल्यांना ती जाणीव करून दिली किंवा तो एक आपल्याला त्यांनी एक मार्ग दाखवला. चक्रधर स्वामींनी स्वतः आईवडिलाचा त्याग केला, पत्नीचा त्याग केला, त्यांनी आपल्या राजघराण्याचा त्याग केला, अंगावर असलेले राजवस्त्रसुद्धा उतरवले होते. सगळ्या पूर्ण वस्तूचा त्याग करून महाराष्ट्रामध्ये आले आणि महाराष्ट्राच्या जीवात महाराष्ट्रातील जे लोक आहेत त्यांच्या जीवाचा उद्धार करण्याचा त्यांनी जो विडा उचलला, त्यांनी जे कार्य केलं हे वाखाणण्याजोग्य कार्य आहे, अनन्यसाधारण कार्य आहे. आणि त्यांनी जे लोकांना जे उपदेश दिला आणि त्यांच्या आचरणातून जी मंडळी जुळत गेली त्यांच्यासोबत, त्यांनीसुद्धा जसं श्री चक्रधर स्वामींनी आपलं पूर्ण रक्तसंबंध असलेले आपलं घरदार त्यागून जसं समाजाची सेवा केली त्याप्रमाणे इतर लोकसुद्धा तसे जुळत गेले आणि त्यांनी त्यांनीसुद्धा स्वामीच्या आचरणावरून आचरणातून त्यांच्या पावलावर पाऊल ठेवत त्यांनीसुद्धा स्वतःचं घरदार सोडून स्वामींनी जशी सेवा केली, स्वामींनी जी लोकांच्या जीवोद्धारासाठी कार्य केले ते कार्य करण्याचं कार्य त्यांनी साडेआठशे वर्षापासून आजही मार्गरूढीमध्ये आपण बघत आहोत. खूप चांगल्या प्रकारे आपल्या पंथामध्ये काम चालू आहे. आपला पंथ समाजाला खूप चांगली दिशा देणारा, खूप चांगला मेसेज देणारा पंथ आहे. कारण आपल्या पंथाचा जर अर्थ सरळ सरळ जर घ्यायचा असेल एका शब्दामध्ये, माणसाने माणसाशी माणसाने किंवा मनुष्याने मनुष्याशी मनुष्यासारखे वागणे यालाच महानुभाव पंथ म्हणतात. हा महानुभाव पंथाचा मार्ग आहे, म्हणून आपण पंथ हा शब्द वापरतो. आणि या मार्गामध्ये कधीच कोणाला दुखावले जात नाही, कधीच कोणाचं कोणावर हिंसा केली जात नाही, अहिंसात्मक आहे, कधी कोणाचं मन दुखावणार नाही. एक जीव जंतूला सुद्धा आपण त्यांना त्यांच्या त्यांना जे मिळणारे हक्क आहे त्यांच्या स्वातंत्र्यावर आपण गदा आणणार नाही, अशा प्रकारचे कार्य आपल्या पंथामध्ये असतात. आता आपण मूळ विषयावर येऊ की महानुभाव पंथामध्ये जे साध्वी आहे, साधू संत म्हणजे साध्वी जे आपल्या आई वगैरे म्हणतो आपण त्यांना, ताई म्हणतो, ते काळ्या रंगाचे कपडे का बरं घालतात, का बरं का काळ्या कपड्याचे कपडे असतात त्यांच्या अंगावर? तर सर त्यामागे असं कारण आहे की आपण जर भारताचा इतिहास किंवा महाराष्ट्राचा इतिहास वाचला, अभ्यासला, तर श्री चक्रधर स्वामींनी केलेल्या कार्यानंतर श्री चक्रधर स्वामी उत्तरपंथी निघून गेल्यानंतर भट्टाचार्य वगैरे नंतर जे होते, जोपर्यंत श्री चक्रधर स्वामी होते त्यांनी ज्या ज्या ठिकाणी लोकांना ज्ञानदान केलं आहे, त्यांनी जे आपण श्रुतीस्थळ म्हणतो, जे त्यांच्याकडून आपण श्रवण केलं आहे, श्री चक्रधर स्वामीकडून ऐकलं आहे, त्यांनी म्हटलं आणि ऐकलं, आपण श्रवण केलं आहे, ते श्रुतीस्थळ ते जे ठिकाण आहे. त्यानंतर भटोबासांनी नंतर स्मृतीस्थळ आलं. स्मृतीस्थळ म्हणजे जे आठवत होतं श्री चक्रधर स्वामीसोबत असताना त्यांना जे जे चांगलं आठवत, जे जे कार्य केलेलं आहे त्यांनी आठवून आठवून लिहून गेले आहे, स्मृतीस्थळ स्मृतीस्थळ म्हणतात त्याला. त्यानंतर वृद्धाचार, त्यानंतर जे मंडळी नंतर बाराशे तेराशे नंतर जे वृद्ध वृद्ध लोक होते, जे लोक जोडले गेले होते स्वामीसोबत, त्यांचं आचरण कसं होतं, त्यांच्या आचरणानुसारच म्हणजे श्री चक्रधर स्वामी जसे ज्ञानदान करत होते, स्वतः वागत होते, त्याप्रमाणे आचरण आहे की नाही हे त्या पोथीमध्ये वगैरे लिहिलं असतं. त्यांच्या आचरणानुसार आपण पुढे पुढे आलो. त्याच्यानंतर मार्गरूढी आली, मार्ग परंपरा आली, वेगवेगळे मार्ग झाले आणि मार्गसुद्धा ज्ञानदानाचे काम कर कार्य करत होते, अतिशय चांगल्या प्रकारे कार्य करत होते. आपला मार्ग चातुर्मासाला जायचा, दोन मासाला एक मासाला जायचा, तिथे जाऊन पोथी प्रवचन ज्ञानदान करायचे, लोकांपर्यंत जायचे आणि तिथे लोकांना स्वामींनी केलेले कार्य आपल्या जीवनामध्ये कसं महत्त्वाचं आहे, आपण ते कसं आचरलं पाहिजे, कसं आपण ते लोकांमध्ये आपण ते प्रसार प्रचार केला पाहिजे, हे सांगण्याचा प्रयत्न आपल्या मार्गरूढी परंपरेने केला. तर आपले जे मार्ग आहे त्यावेळेस चातुर्मासाला जायचे. चातुर्मास म्हणजे एक पावसाळ्याचं जे कालावधी असतो, हे पावसाळा वगैरे, तर त्या चार महिने जे पावसाळा असतात त्यावेळेस एखाद्या ठिकाणी बाहेर चातुर्मासाला जायचे आणि ते एकाच ठिकाणी थांबायचे. त्याच्या पाठीमागचं कारण असं होतं की पाऊस पडल्यानंतर जे जीव जंतू बाहेर येतात, तर ते बाहेर आल्यानंतर जीव जंतू जेव्हा बाहेर येतात तर हे आपल्या पायाखाली येऊन मरू नये किंवा त्यांची हत्या होऊ नये, आपल्याकडून असं काहीतरी चुकीचं कार्य घडू नये म्हणून ते त्या कालावधीमध्ये चातुर्मासाला एका ठिकाणी थांबायचे आणि त्या ठिकाणी ज्ञानदानाचे कार्य करायचे.
तर ही भटकंती सतत आपली मार्गरूढी परंपरामध्ये चालू, पूर्ण महाराष्ट्रभर आपले मार्ग फिरायचे. कधी धुळेला, कधी नाशिकला, तर कधी नगरला, तर कधी इकडे वाशिमला, कधी नांदेडला, कधी नागपूरला, असं पूर्ण महाराष्ट्रभर भ्रमण करायचे. आणि या भ्रमण करण्यामध्ये त्यांना पूर्ण सामग्री, आपलं पूर्ण <clears throat> आपला जो मार्ग असतो तो पूर्ण घेऊन जाणे, सगळ्याचं संरक्षण करणे ही फार मोठी जबाबदारी असायची. आणि इसवी सन तेराशे चौदाशे हा जर कालावधी बघितला तर मुघल हे खूप आक्रमक झालेले होते. मुघलांनी पूर्ण आशियातील जे दक्षिण आशिया भाग हा काबीज करत आणला होता, जवळपास भारतावर आक्रमण करत आले होते आणि ते आपल्या महाराष्ट्रापर्यंत पण येऊन पोहोचले होते. या कालावधी मुघलांचा एक पायंडा होता, ते आपल्या हिंदू धर्माच्या मंदिरावर, हिंदू धर्माच्या लोकांवर हल्ले चढवायचे, मंदिरं पाळायचे, तिथल्या साधू संतांना मारायचे. इवन ते नालंदा जे आपलं विद्यापीठ आहे तिथे ग्रंथालय होतं, ते ग्रंथालयसुद्धा बाहेरून आलेल्या आक्रमणकारींनी, आपल्या ह्या मुघलाच्या यांनी खिलजी वगैरे होते, त्यांनी ते जाळून टाकलं होतं. ते सतत तीन महिने जळत होतं. एवढे आपले त्याच्यामध्ये आपले पुस्तकं होते, आपले वैदिक पुस्तकं होते, धर्माचे पुस्तकं होते. देश विदेशातून लोक आपल्या नालंदा विद्यापीठामध्ये आपल्या इथे शिकायचे, शिकायला यायचे आपल्या भारतामध्ये. तर ही जी मुघलची मुघल साम्राज्य होतं, यांची जी नीती होती ते हिंदूच्या देवदेवतेवर, हिंदूच्या मंदिरावर आक्रमण करायचे. मग यामध्ये बचाव करण्यासाठी तत्कालीन महंत मंडळी असतील, जे आपले आचार्य मंडळी असतील, त्यांनी तो कदाचित त्यावेळेस निर्णय घेतलेला असेल की आपल्या साध्वीवर हल्ला होऊ नये, अत्याचार होऊ नये, म्हणून त्यांनी ती काळ्या रंगाचे कपडे परिधान करण्याचा त्यावेळेस कदाचित पायंडा पडला असेल आणि ती प्रथा पुढे कंटिन्यू पुढे राहिली असेल. ज्यावेळेस हा धोका कमी होत गेला त्यानंतर आपण तो <clears throat> पांढराच कपडा स्वीकारलेला आहे, जे शांतीचं प्रतीक आहे. महानुभाव पंथ हा शांतीचाच उपासक आहे, कधीच कोणावर अन्याय करणारा नाही, अत्याचार करणार नाही, अहिंसा करणारा नाही. त्यामुळे नंतर पुढे चालून मग त्या त्या मार्गरूढीने जे जे स्वीकारले आहे तर त्यांचे जे संन्यासी दीक्षी दीक्षित मंडळी असतात ते ते आपल्या गुरुबाबाच्या <clears throat> वस्त्राप्रमाणे तसे तसे वस्त्र धारण करतात. त्यामध्ये असं काळा वस्त्र धारण करणे का करतात यावर चर्चा न करतात, कारण सध्याच्या परिस्थितीत हिंदूमध्ये हिंदू धर्मामध्ये जे काळा वस्त्र परिधान करणारे जे अघोरी लोक असतात, कुंभमेळा वगैरे आहे प्रयागराजला, त्यामध्ये महाराज असतात जे अघोरी कृत्य करतात ते लोकच काळे कपडे घालतात, बाकी इतर ठिकाणी काळे कपडे कुठे घातले जात नाही. पण आपल्या महानुभाव पंथामध्ये त्यावेळेस जे आचार्यांनी निर्णय घेतला स्त्रीच्या सुरक्षेसाठी, स्त्रियांच्या सुरक्षेसाठी, कदाचित ते केशवपण वगैरे केस वगैरे कपात करायचे त्यावेळेस कदाचित होऊ शकतं, आपण हे कोण्या याच्यात वाचलेलं नाही, पण त्यावेळेची जर परिस्थिती बघितली आपण तर कदाचित तो निर्णय त्या त्यावेळेस आचार्यांनी आपल्या सद्भक्तांसाठी, आपल्या स्त्रियांचा सुरक्षा करण्यासाठी कदाचित तो निर्णय घेतलेला असावा. आणि कारण आपण जर आता आपण बऱ्याच ठिकाणी बघितलं तर ज्या ज्या ठिकाणी आपले महास्थान आहे तर त्या ठिकाणी आपण गेलो तर आपल्याला कुठेतरी एक हिंदूचं इतर धर्माचं तिथे एक मंदिर असेल, मस्जिदसुद्धा बऱ्याच ठिकाणी आपल्याला मस्जिदसुद्धा आपल्या महानुभाव पंथाच्या स्थळाच्या आजूबाजूला कुठे ना कुठे दिसतातच. तर त्यावेळेस ह्या मुघल साम्राज्यांनी आपल्या हिंदू धर्मावर हल्ले चढवले होते, त्यांनी ती जागा काबीज घेण्याचा प्रयत्न केला. तर ती एक बचाव करण्यासाठीच केलेली एक त्यावेळेची प्रक्रिया असायला पाहिजे असं मला वाटते. दंडवत.